छोट्याशा गावात सुमित्राचा जन्म झाला. साधं सरळ घर, आई-वडिलांचा कष्टावर जाणारा स्वभाव, घरात मायेचं वातावरण. लहानपणापासून सुमित्रा अभ्यासात हुशार होती. पण तिचं बालपण एकदम सुखाचं नव्हतं. वडील शेतकरी होते. पावसावर अवलंबून असलेलं शेतीचं काम, घरात आर्थिक ताण कायम असायचं. आईला हातभार लावण्यासाठी सुमित्रा लहानपणापासूनच धडपडू लागली. शाळेतील मुलं खेळत असताना ती आईसोबत पाणी आणायला, जनावर सांभाळायला किंवा शेतात मदत करायला लागायची. तरीही अभ्यास सोडला नाही. तिचं स्वप्न होतं की आपलं आयुष्य गावातल्या साध्या चौकटीत न राहता काहीतरी मोठं करावं. गावातील प्राथमिक शाळा संपवून सुमित्राने तालुक्याच्या ठिकाणी जाऊन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. तिथे जाऊन तिच्यासमोर नवे प्रश्न उभे राहिले. राहण्यासाठी जागा, जेवण, पिण्याची सोय, फी भरण्याचा प्रश्न. पण ती हार मानणारी नव्हती. ती एका शिक्षकांच्या घरी काम करू लागली. घर झाडणं, भांडी घासणं, कधी मुलांना अभ्यासात मदत करणं. त्या बदल्यात राहायला जागा आणि थोडं जेवण मिळायचं. अशा परिस्थितीतसुद्धा ती वर्गात पहिलीच यायची. तिच्या जिद्दीने सगळे आश्चर्यचकित व्हायचे. बारावीला चांगले गुण मिळाल्यावर सुमित्राला शहरातल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. तिथे नवीन जग उघडलं. रंगीबेरंगी कपडे घालणारी, मोकळेपणाने बोलणारी मुलं पाहून सुरुवातीला ती बाजूली. पण तिच्यातला आत्मविश्वास हळूहळू वाढत गेला. ती रोज कॉलेजला जाण्यासाठी बसने प्रवास करायची. हातात नेहमी पुस्तक असायची. वर्गात प्रश्न विचारणं, वादविवाद स्पर्धा जिंकणं, निबंध स्पर्धेत बक्षीस मिळवणं यामुळे तिचं नाव कॉलेजमध्ये झळकू लागलं. तिचं स्वप्न होतं अधिकारी होण्याचं. गरीब घरात जन्म सुद्धा आपल्या मेहनतीने आयुष्य बदलता येतं, हे दाखवायचं होतं. कॉलेज संपल्यावर स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय तिने घेतला. पण अभ्यासासाठी पुस्तक, फी, क्लासेस यासाठी पैसे लागणार होते. वडिलांकडे तेवढी सोय नव्हती. सुमित्राने ट्युशन घेणं सुरू केलं. सकाळी मुलांना शिक्षण, दुपारी अभ्यास, रात्री पुन्हा शिकवणं असा तिचा दिनक्रम झाला. कधी कधी थकून जायची, डोळ्यात पाणी यायचं, पण आईचे शब्द आठवले की ती पुन्हा उभी राहायची. "बाळा, मेहनत केल्याशिवाय नशीब बदलत नाही. तुझ्यावर आमचं स्वप्न आहे." काही वर्षांच्या तयारीनंतर शेवटी सुमित्राचा निकाल लागला. तिला सरकारी नोकरी मिळाली. गावातली मुलगी जी एकेकाळी शेतात मातीशी खेळायची, आज ती अधिकारी बनली होती. गावात परतल्यावर तिचं स्वागत झालं. आई-वडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू होते. त्यानंतर तिच्या आयुष्यात लग्न, संसार, जबाबदाऱ्या या टप्प्याही आले. पण तिने आपल्या कामातून गरीब लोकांसाठी, महिलांसाठी, मुलींच्या शिक्षणासाठी खूप काम केलं. तिची स्वतःची कथा जिद्दीची होती. म्हणूनच ती इतरांना प्रेरणा देऊ लागली. नोकरी लागल्यावर सुमित्राचं लग्न ठरवलं. वरच्या घरचंसुद्धा साधं सरळ होतं. पती रमेश सरकारी बँकेत नोकरी करत होता. दोघांचं लग्न अगदी साधेपणाने झालं. सुरुवातीचे दिवस तिला खूप आवडले. आयुष्यभर फक्त संघर्ष केलेल्या सुमित्राला आता थोडासा आराम मिळत होता. रमेश स्वभावानेच शांत, समजूतदार आणि तिला प्रोत्साहन देणारा होता. सुमित्रा रोज ऑफिसमधल्या कामात गुंतायची, तर संध्याकाळी घरी रमेशसोबत साधं पण समाधानाचं आयुष्य जगायची. थोड्याच दिवसात तिला पहिलं अपत्य झालं. एक मुलगी. त्या क्षणी तिला आपलं आयुष्य पूर्ण झाल्यासारखं वाटलं. मुलगी झाल्यावर जबाबदाऱ्या वाढल्या. ऑफिसचं काम, घरी संसार, मुलीची काळजी हे सगळं एकटीने सांभाळणं सोपं नव्हतं. पण सुमित्राची जिद्द तिथेही कमी झाली नाही. रमेश तिच्या पाठीशी उभा होता. "तू हवं तर ऑफिस सोड, मुलीवर लक्ष दे," असं रमेश म्हणाला. पण सुमित्राने नकार दिला. "मी जे काही मिळवलंय ते खूप कष्टाने. आता ते सोडणं म्हणजे माझ्या कष्टाचा अपमान." ती सकाळी लवकर उठून घरची कामं करून ऑफिसला जायची. संध्याकाळी परतल्यावर मुलीला अभ्यास शिकवायची. कधी कधी थकून निघून जायची, पण तिच्या चेहऱ्यावर कधी निराशा नाही. नोकरीमुळे सुमित्राला अनेक लोकांशी संपर्क आला. गरीब मुली शिक्षण घेऊ शकत नाहीत, घरातल्या परिस्थितीमुळे त्यांना शाळा सोडावी लागते, हे पाहून तिचं मन हेलावलं. तिने ठरवलं, मी काहीतरी बदल घडवणार. तिनं ऑफिसच्या सहकाऱ्यांना घेऊन गावागावात जाऊन मुलींच्या शिक्षणासाठी मोहीम सुरू केली. मुलींना पुस्तके, कपडे, शिष्यवृत्ती मिळवून दिली. तिच्या प्रयत्नांमुळे अनेक मुली पुन्हा शाळेत जाऊ लागल्या. जसं आयुष्य सुखाच्या मार्गाने चालत होतं, तसंच नशिबाने पुन्हा परीक्षा द्यायला सुरुवात केली. रमेश अचानक गंभीर आजार झाला. मोठे उपचार, खर्च आणि मानसिक त्रास सगळं एकदम आलं. सुमित्रा ऑफिस, घर, रुग्णालय या तिन्ही ठिकाणी धावपळ करत होती. रात्री जागून रमेशची सेवा करायची, सकाळी ऑफिसला जायचं. आई म्हणायची, "बाळा, तू एकटी किती करशील? देवावर विश्वास ठेव." कधी कधी तिला वाटायचं की आपण कोसळतोय, पण मुलीचा चेहरा आणि रमेशचा विश्वास तिला पुन्हा उभं करायचा. काही महिन्यांच्या उपचारानंतर रमेश हळूहळू बरा होऊ लागला. सुमित्राने धीर सोडला नाही, म्हणूनच संकटावर मात करता आली. या अनुभवाने तिला आणखी शिकवलं, आयुष्यात सुख-दुःख दोन्ही येणार, पण लढण्याची हिंमत ठेवली तर मार्ग नक्की सापडतो. रमेश बरा झाल्यावर दोघांनी एकत्र ठरवलं की आता समाजासाठी अजून काम करायचं. मुलगीही हळूहळू मोठी होत. सुमित्राची मुलगी अनुष्का हुशार आणि अभ्यासू होती. लहानपणापासूनच आईला पाहून तिच्यात मेहनतीची आणि जिद्दीची वृत्ती आली होती. शाळेत नेहमी पहिली येणं, स्पर्धा जिंकणं हे तिचं नित्याचं झालं. सुमित्रा स्वतः ऑफिसमधल्या जबाबदाऱ्यांमध्ये गुंतलेली असली तरी मुलीच्या अभ्यासात कमी पडली नाही. ती म्हणायची, "अनुष्का, माझ्यासारखं आयुष्यभर संघर्ष करायचा नसेल तर तुझं भविष्य तू स्वतः घडव." रमेशकडूनही मुलीला प्रोत्साहन मिळालं. तिघांचं छोटं कुटुंब आता एकमेकांच्या सोबतीने पुढे जात होतं. अनुष्केचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं. गरीब रुग्णांची सेवा करायची, त्यासाठी काहीतरी करायचं हे तिचं ध्येय होतं. पण डॉक्टर होण्यासाठी लागणारा खर्च प्रचंड होता. सुमित्रा आणि रमेश दोघेही चिंतेत पडले. पण सुमित्राने ठामपणे म्हटलं, "आपल्या मुलीचं स्वप्न मांडू द्यायचं नाही. जशी मी लढले तशी आपणही झगडू." तिने स्वतःचे काही दागिने विकले, बँकेकडून कर्ज घेतलं आणि अनुष्केचं शिक्षण पूर्ण ठेवलं. दरम्यान सुमित्राच्या सामाजिक कार्यक्रमामुळे तिचं नाव जिल्ह्याभर गाजू लागलं. मुलींच्या शिक्षणाची चळवळ उभी करणारी अधिकारी म्हणून तिचा उल्लेख होऊ लागला. अनेक ठिकाणी तिला भाषणासाठी बोलावलं जाऊ लागलं. तिच्या शब्दात अनुभव होता म्हणून लोक भारावून ऐकायचे. "मी गरीब घराण्यातली मुलगी आहे, पण शिक्षणाने माझे आयुष्य बदललं. तुमच्या मुलीचं भविष्यही शिक्षणात आहे," असं ती नेहमी सांगायची. रमेश सुमित्राच्या मागे भक्कमपणे उभा राहिला. कधी लोक म्हणायचे, "बायको इतकी पुढे गेली, तुला वाईट वाटत नाही का?" रमेश हसून उत्तर द्यायचा, "माझा अभिमान आहे की माझी पत्नी एवढं चांगलं काम करते. तिचं यश म्हणजे माझंही यश आहे." ही समजूतदार नातीमुळे सुमित्राचं आयुष्य अधिक मजबूत होत गेलं. काळ पुढे सरकत गेला. अनुष्का डॉक्टर झाली. तिचं करिअर सुरू झालं. तिच्या यशाने सुमित्रा आणि रमेश दोघेही सुखावले. मुलगी उभी राहिली म्हणजे त्याचं आयुष्य यशस्वी झालं असं त्यांना वाटलं. हळूहळू वय वाढू लागलं. अंगातली ताकद कमी झाली, पण मन मात्र समाधानी होतं. गावात अनेक सुमित्राकडे आदराने बघत. "सुमित्राताई, तुम्ही आमच्यासाठी देवदूत आहात," असं अनेक जण म्हणायचे. एका दिवशी गावातल्या शाळेत सुमित्राला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं. शाळेतल्या मुलींनी तिचं स्वागत फुलांच्या आरशात केलं. त्या क्षणी सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलं. तिने मनात म्हटलं, गरीब वाढले, संघर्ष केला, पण आज मी इथपर्यंत आले. हे आयुष्य खरंच सार्थक झालं. संपूर्ण आयुष्यभर झगडून अखेर तिला मिळालं ते म्हणजे समाधान, आदर आणि प्रेरणादायक वारसा. वयाच्या साठानंतर सुमित्राच्या तब्येतीत थोडी घसरण जाणवू लागली. सततची धावपळ, आयुष्यभर केलेला संघर्ष, त्याचा परिणाम अंगावर दिसू लागला. डॉक्टरांनी आराम करायचा सल्ला दिला, पण ती म्हणायची, आराम म्हणजे मला कंटाळा वाटतो. लोकांसाठी काहीतरी करत राहिले की मला जगण्याचं समाधान मिळतं. रमेश आता निवृत्त झाला होता. दोघंही घरी जास्त वेळ एकत्र घालवू लागले. संध्याकाळी अंगणात बसून जुन्या आठवणी काढू, एकमेकांकडे हसून पाहत त्यांना आयुष्याचं खरं सुख-दुःख जाणवत होतं. अनुष्काने डॉक्टर होऊन मोठ्या शहरात आपली दवाखाना सुरू केली. गरीब रुग्णांसाठी ती नेहमी मोफत सेवा देत होती. आईची शिकवण ती विसरली नव्हती. एका कार्यक्रमात तिला विचारलं, तू इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये असून गरिबांसाठी काम करतेस. अनुष्का हसून म्हणाली, माझी आई सुमित्रा गरीब घरातून आली, पण तिने मला शिकवलं की इतरांच्या डोळ्यातलं पाणी पुसलं तरच खरी माणुसकी. तिचा वारसा मी पुढे नेतेय. हे ऐकून सुमित्राच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. गावात सुमित्राच्या नावाने सुमित्रा महिला शिक्षक केंद्र सुरू करण्यात आलं. अनेक मुली तिथे शिकू लागल्या. लोक म्हणायचे, तुम्ही आमचं आयुष्य बदललंय, आमच्या मुलींना उज्ज्वल भविष्य दिलंय. हे शब्द ऐकून सुमित्राला वाटलं की तिचं आयुष्य खरंच व्यर्थ गेलं नाही. एके दिवशी सुमित्रा खूप शांतपणे रमेशच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, आपण खूप झगडलो, पण आज बघ ना, आपलं कुटुंब सुखात आहे. समाजात आपला सन्मान आहे. मला आता काहीच हवं नाही. त्या क्षणी रमेशने तिचा हात धरून म्हटलं, हो सुमित्रा, तुझ्यामुळेच हे सगळं शक्य झालं. तूच आमच्या घराची ताकद होतीस. काही महिन्यांनी आजारपणामुळे सुमित्राने जगाचा निरोप घेतला. पण ती गेल्यानंतरही तिचं नाव, तिचा वारसा, तिची प्रेरणा लोकांच्या हृदयात कायम राहिली. सुमित्रा गेल्यानंतर घरात एक प्रकारची पोकळी निर्माण झाली. रमेश शांत झाला होता, पण त्याच्या डोळ्यात नेहमीच सुमित्राच्या आठवणी चमकत असायच्या. प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक कोपऱ्यात तिचा सुगंध दरवळत होता. अनुष्कासाठी आईचं जाणं मोठा धक्का होतं. पण आईने शिकवलेल्या जिद्दीनेच तिने स्वतःला सावरलं. तिला वाटलं, आई शरीरात नाही, पण तिचं शिकवण माझ्यात कायम आहे. अनुष्काने ठरवलं की आईने सुरू केलेली महिला शिक्षक चळवळ थांबवायची नाही. तिने गावातल्या सुमित्रा महिला शिक्षक केंद्राला आणखी मोठं केलं. नवीन इमारत बांधली, संगणक शिक्षण सुरू केलं. मुलींना फक्त शाळेत नाही, तर कॉलेजात जायची संधी मिळावी म्हणून तिने शिष्यवृत्ती योजना काढली. आईचा वारसा जपणं म्हणजे तिच्यासाठी आयुष्यच ध्येय झालं. वृद्ध रमेश दररोज शाळेतल्या मुलींना भेटायला जायचा. तिथे मुली आदराने त्याला आजोबा म्हणायच्या. तो हसून म्हणायचा, "मी काही नाही, तुमच्या सुमित्राताईंमुळे हे सगळं झालं. त्यांचं स्वप्न तुम्ही जिवंत ठेवताय." रमेशला वाटलं की जरी सुमित्रा नसली तरी तिचा श्वास अजूनही समाजात आहे. काही वर्षांनी जिल्ह्यात मोठा कार्यक्रम झाला. त्यात सुमित्राला जीवनगौरव पुरस्कार मरणोत्तर देण्यात आला. अनुष्काने तो पुरस्कार स्वीकारताना डोळ्यातून वाहणारे अश्रू पुसले आणि म्हणाली, "हा पुरस्कार माझ्या आईचा नाही, तर प्रत्येक त्या मुलीचा आहे, जिने संकटात मात करून शिक्षणाचं स्वप्न पाहिलं." संपूर्ण सभागृह टाळ्यांनी दुमदुमलं. सुमित्राच्या कथेतून समाजाने एक मोठा धडा घेतला. गरिबीत जन्मलो तरी स्वप्न मोठी असावीत. संघर्षातही शिक्षणाचं ध्येय सोडू नये. आयुष्याचं खरं समाधान इतरांसाठी जगण्यात आहे. गावातल्या भिंतीवर मोठ्या अक्षरात लिहिलं गेलं, सुमित्राताईंचं आयुष्य म्हणजे जिद्द, कष्ट आणि समाजसेवेचं प्रतीक. रमेश वयाने खूप म्हातारा झाला होता, पण रोज सकाळी अंगणात बसून तो जुन्या आठवणीत रमायचा. सुमित्रा जेव्हा कॉलेजला जायची, शेतात काम करायची, मुलीला अभ्यास शिकवायची, त्या सगळ्या क्षणांचा चित्रपट त्याच्या मनात सतत सुरू असायचा. तो नेहमी स्वतःशीच म्हणायचा, "सुमित्रा, तुझ्याशिवाय हे आयुष्य रिकामं आहे. पण तुझ्या आठवणींनीच मी जगतोय." अनुष्काने फक्त डॉक्टरकीच नाही, तर समाजसेवेतही नवा अध्याय सुरू केला. तिने सुमित्रा फाउंडेशन नावाची संस्था उभारली. या संस्थेमार्फत गावागावात आरोग्य शिबिरं, मोफत औषधं आणि शिक्षणविषयक मदत दिली जाऊ लागली. तिला वाटायचं, आईने जे बी पेरलं, त्याचं झाड आता मी अधिक पुरवणार. हळूहळू गावात मोठा बदल दिसू लागला. आधी मुली दहावीच्या पुढे शिकत नसत. आता अनेक मुली कॉलेजला जाऊ लागल्या. काही जणी नर्स झाल्या, काही शिक्षिका बनल्या, तर काहींनी स्वतःचे व्यवसाय सुरू केले. गावकरी म्हणायचे, हे सगळं शक्य झालं ते सुमित्राताईंच्या स्वप्नामुळे. एक दिवस रमेश शांतपणे झोपेत गेला. शेवटच्या क्षणी तो अनुष्काचा हात धरून म्हणाला, "माझ्या मुली, आईचा वारसा तू जिवंत ठेवला आहेस. आता मला तिच्याकडे जायचं." त्याचा चेहरा अगदी समाधानी दिसत होता. जणू सुमित्राशी भेट होणार असल्याचा आनंद त्याला मिळाला होता. रमेश गेल्यानंतर अनुष्का एकटी पडली नाही. कारण तिला आई-वडिलांचं स्वप्न सांभाळायचं होतं.
सुमित्रा फाउंडेशन मोठं झालं. देशभरातून लोक मदतीसाठी येऊ लागले. दरवर्षी सुमित्रा स्मृती पुरस्कार मुलींना दिला जाऊ लागला. त्यांनी संघर्ष करून शिक्षण घेतलं. प्रत्येक वेळी अनुष्काला वाटायचं की तिचे आई-बाबा आकाशातून तिचं कौतुक करतात. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.